हाय हॅलो नमस्कार, मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या मुलांची काय फरमाईश होती माहिती आहे? आलू पराठा. काय झालं माहिती आहे का, सकाळी उठले आणि मी डब्यासाठी बटाटे म्हणजे ड बटाट्याची भाजी करायची होती, साधी भाजी, आणि बटाट्याचे उकडलेले पाहिले आणि माझ्या दोन्ही मुलांनी म्हणले की नाही आई भाजी नको, आलू पराठा करायचा. मग काय घेतलं करायला, कणिक मळायला घेतलीच होती. मग त्याच्यामध्ये म्हणजे काचेचे बाऊल आहेत का, ते मी सहा बाऊल कणिक घेतले आणि अर्ध बाऊल चवीसाठी छान चव लागते म्हणून बेसन पीठ घेतलेले आणि दोन आणि क्रिस्पी होण्यासाठी तेल त्याच्यामध्ये मोहन म्हणून टाकणार आहे आणि मीठ चवीला आपण टाकतोच, मीठ घेतलेले. असा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे, कणिक मळून घेतलेले. आता ही पंधरा मिनटं मी तशीच ठेवणार आहे, जास्त घट्टही केलेलं नाही आणि जास्त पातळही केलेलं नाही. आता मी इकडे बटाटे तर शिजून घेतलेच होते, मी ते खि आपल्या मोठ्या खिसणीने खिसून घेतले. तर कारण काय होतं, त्या आपण जर असंच बारीक केले तर त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहतात आणि आपला पराठा फुटण्याची भीती असते. ते बटाटे शिजू घालताना पाणी कमी टाकायचं, नाहीतर बटाटे पाणी शोषून घेतात आणि आपले बटाटे असे कडक राहत नाहीत, जास्त ओलसर होतात. त्यामुळे अर्धा किलो बटाटे मी घेतलेले आहे, त्यानुसार मी तुम्हाला साहित्य सांगते. आता मी इथे एक दीड चमचा मीठ घेतला, दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि लाल तिखट घेतलेला आहे. थोडे जिरे घेतलेले आहेत आणि धने ची पूड घेतलेले, थोडा घरकुल मटण मसाला पण थोडासा घेतलेला आहे त्याच्यातच. आता कोथिंबीर अशी भरपूर घेतली, कोथिंबीरीने खूप छान पराठा लागतो, त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी त्याच्यात. त्यात कसुरी मेथी टाकणार आहे, कसुरी मेथीने त्याला छान चव येते अजून पराठ्याला. त्याच्यानंतर थोडंसं मी आलं टाकलेलं आहे, आल्याने पण छान चव लागते, म्हणजे मी टाकते पराठ्यामध्ये. त्याच्यानंतर लाल तिखट थोडंसं मी टाकलेलं आहे, तर म्हणजे हिरव्या मिरचीचं आणि लाल मिरची तिखट असं छान कॉम्बिनेशन होऊन छान छ छान चालू होतं. त्याचे गोळे करून घेतले. आता कणिक छान असे आपली भिजलेली आहे, गोळ्याच्या एवढंच कणकीचा पण गोळा घेतलेला आहे. आणि आता मी आपण उंडा करतो पुरणपोळी तसा पु उंडा करून घेतलेला आहे. त्याच्यात तो बटाट्याचा सारणाचा गोळा पण टाकायचा. त्याच्या आधी मी थोडंसं त्याच्या पीठ भुरभुरलेलं आहे, कारण काय होतं त्या सारणात आणि कणकेच्या ह्याच्यात थोडंसं म्हणजे अंतर राहतं आणि त्यांनी छान असा फुगला जातो त्याच्यामुळे थोडंसं कणिक भुरभुरायची. आता असा छान मी गोळा बंद करून घेतलेला आहे आणि छान असा आपला पुरणपोळीचा उंडा करतो तसा करून घेतला. त्याला पीठ लावून मी आता लाटून घेणार आहे. हलक्या हाताने असं छान लाटून घ्यायचं आहे, जास्त दाबून लाटायचं नाही, नाही तर फुटण्याची भीती असते. छान असं लाटून माझं झालेलं आहे आपला पराठा. पहा किती छान असा झाला. पहिल्यांदा अशी गडबड करायची नाही, थोडीशी त्याला सेकू द्यायचं. छान असं खालून शेकला गेला की मग पलटायचं आपण. पहिल्यांदा आता मी वरच्या बाजूने थोडंसं बटर टाकून घेते. बटरने खूप छान चव लागते. बटर टाका किंवा तूप टाका, तेल तेलही टाकलं तरी चालेल. माझ्याकडे बटर होतं म्हणून मी बटर टाकलेलं आहे. छान आता सगळीकडे मी लावून घेते बटर आणि पलटून घेणार आहे पराठा हा. छान असा खालून पण छान शेकला गेलेला आहे. आता वरून खालची बाजू वर केलेली आहे, त्याला पण मी बटर लावून घेतलेले आहे. लाल खरपूस असं छान भाजून घ्यायचा पराठा आणि छान असा मस्त ताव मारायचा दह्याबरोबर. मग आवडली असली रेसिपी तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.